सर नमस्कार.
नमस्ते.
आपल्याकडे चाळकवाडीला अ, यंदाच्या वर्षी बाल साहित्य संमेलन भरत आहे. खरं तर आपली साहित्य संमेलनाची परंपरा खूप मोठी आहे, मात्र यंदाच्या वर्षी बाल साहित्य संमेलन काय नेमकी संकल्पना आहे?
हे बालसाहित्य संमेलन महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई यांनी पुरस्कृत केलेलं आहे आणि सुवर्ण महोत्सवात काम करीत असलेली बालसाहित्यातली जी मातृसंस्था आहे अखिल भारतीय मराठी कुमार बालसाहित्य संस्था पुणे आणि शिवांजली परिवार यांनी हे साहित्य संमेलन, बालसाहित्य संमेलन चाळकवाडी या ठिकाणी अलकामाई सोनवणे सभागृहामध्ये आयोजित केलेलं आहे.
अ, कशी संपूर्ण रूपरेषा असणार आहे, कधीपासून कार्यक्रम आहे?
या महाराष्ट्र शासनाच्या प्रस्तावाला, अभिजात भाषेच्या मराठीच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. या पार्श्वभूमीवर हे बालसाहित्य संमेलन होत आहे.
अ, उद्यापासून नियोजन आहे मला वाटतं त्याचं.
हो, उद्या गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता या साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या शुभ हस्ते माजी आमदार अतुलजी बेनके, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती संजयराव काळे, माऊली खंडागळे आणि स्थानिक पिंपळवंडी चाळकवाडीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी तीन ते पाच या वेळामध्ये संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष हे सूर्यकांत सराफ हे ज्येष्ठ बालसाहित्यिक आहेत आणि या साहित्य संमेलनाचे जे आयोजक आहेत ते आहेत संस्थेचे अध्यक्ष माधव राजगुरू, विश्वस्त आणि कार्याध्यक्ष अनिल कुलकर्णी, कार्यवाह राधिका लोखंडे, कोषाध्यक्ष संजयजी आयलवाड, मी स्वतः संयोजक, संमेलन संयोजक शिवाजी चाळक, विश्वस्त आहेत सुवा कुलकर्णी, राजेंद्र कुलकर्णी, त्या संस्थेचे सदस्य आहेत सुनीलजी महाजन, निर्मलाजी सारडा, अशोकजी सातपुते, श्रीकांतजी चौगुले आणि बालसाहित्यिक सचिनजी बेंडभर. आणि या साहित्य संमेलनाचे, बालसाहित्य संमेलनाचे निमंत्रक आहेत शरदराव लेंडे, माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष. आमच्या या अखिल कुमार बालकुमार साहित्य संस्थेबरोबर, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेबरोबर शिवांजली परिवार आणि त्याचबरोबर बालकुमार साहित्य संस्थेची भोसरीची शाखा आणि स्थानिक चाळकवाडी पिंपळवंडी जुन्नरची शाखा यांचाही या आयोजनामध्ये फार मोठा सहभाग आहे. शिवाय शिवांजली शैक्षणिक संकुलातील जे माध्यमिक विद्यालय, वसतिगृह, प्राथमिक शाळा असेल, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा असतील, त्यांचाही याच्यामध्ये सहभाग आहे. काही इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, सुभाष विद्या मंदिर पिंपळवंडी यांचाही सहभाग आहे, विशाल जुन्नर सेवा मंडळ आहे, समर्थ एज्युकेशन आहे, यांचा सगळ्यांचा याच्यामध्ये निश्चितच सहभाग हे नोंदवणार आहेत. आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे ह्या पूर्ण दीड दिवसामध्ये आपल्या जुन्नरच्या गट शिक्षणाधिकारी जे आहेत अनिता शिंदे या स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यांनी त्यांच्या शैक्षणिक तालुक्यातील परिवाराला तसं आव्हान केलेलं आहे. उद्या तीन ते पाच हा कार्यक्रम संपल्यानंतर परवा दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी नऊ वाजता मुख उद्घाटनाच्या व्यतिरिक्त मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. त्या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की ग्रंथदिंडी काढली जाणार नऊ वाजता. त्या ग्रंथदिंडीची जी सुरुवात आहे संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे, डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते आणि कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, सत्यशील दादा शेरकर, आशाताई बुचके यांच्या उपस्थितीमध्ये त्या साहित्यदिंडीचा प्रारंभ होईल. त्याच्यानंतर अध्यक्षांच्या हस्ते म्हणजे सराफ साहेबांच्या हस्ते संस्थेच्या संमेलनाच्या ध्वजाचं ध्वज फडकवला जाईल, ध्वजारोहण होईल आणि मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. यामध्ये पहिला जो सकाळी साडेदहा ते साडे अकरा एक परिसंवाद आहे, तो परिसंवाद असा आहे का बाल साहित्याची सद्यस्थिती काय आहे. तर याच्यामध्ये डॉक्टर कैलास दौंड पाथर्डीचे आहेत, ते त्या संमेलनात सत्राचे अध्यक्ष आहेत. वक्ते श्रीकांत पाटील, डॉक्टर श्रीकांत पाटील कोल्हापूरचे आहेत, अनिल कुलकर्णी पुण्याचे आहेत आणि जालिंदर मामा डोंगरे हे स्थानिक आपले जुन्नरचे आहेत. दुसरं सत्र आहे का मनोरंजनातून बालसाहित्य. याच्यामध्ये संमेलनाध्यक्ष सूर्यकांत सराफ आहेत आणि ज्येष्ठ बालसाहित्यिक जे आता सर्व ठिकाणी दूरवर पोहोचलेले आहेत असे एकनाथजी आव्हाड मुंबई, हे दोघांशी मनोरंजनातून बालसाहित्यामधून मुलांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर मध्यंतर असून दुपारी दीड ते अडीच शालेय विद्यार्थी जे आहेत त्यांचं कवी संमेलन आहे.
अच्छा.
ते कवी संमेलन ज्येष्ठ बाल साहित्यिक बीडचे भास्कर बडे त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि बालसाहित्यिका धाराशिवच्या अलका सकपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते होणार आहे. याच्यामध्ये शिवांजलीच्या तिन्ही शाळांचे विद्यार्थी असणार आहेत आणि जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा जी कोळवाडी आळेची आहे त्यांचे काही विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. पुढचं अडीच ते साडेचारचं जे सत्र आहे ते कथापंचक, म्हणजे अडीच ते सॉरी माफ करा अडीच ते साडेतीन कथापंचक म्हणजे संस्थेने मागे कथा लेखनाचा उपक्रम घेतला होता, वर्कशॉप संस्थेने पुण्यामध्ये, तर त्याच्यातून सिलेक्टेड ज्या मुलांनी कथा लिहिल्यात त्या कथांचं वाचन ही स्थानिक आपली मुलं करणार आहेत.
अच्छा.
ती पाच कथा आहेत आणि पाच मुलं आहेत. सत्र पाचवं आहे साडेतीन ते साडेचार कथाकथन. याच्यामध्ये आपल्या नारायणगावचेच पण मुंबईमध्ये असलेले ज्येष्ठ बालसाहित्यिक रमेश तांबे हे त्याचे अध्यक्ष आहेत. संजयजी आलवाड एक चांगलं नाव आहे सध्या बालसाहित्यातली साहित्यातलं, ते ज्येष्ठ बालसाहित्यिक बाळकृष्ण बाचल आणि जुन्नरचे आपले उत्तम सदाकाळ हे मुलांना तशा पद्धतीच्या कथाकथन सादर करणार आहेत. यानंतर साडेचार वाजता या बालकुमार साहित्य संमेलनाचा समारोप होणार आहे. त्या समारोपामध्ये नाशिकच्या प्रसिद्ध बालसाहित्यिकाच्या बालसाहित्याच्या समीक्षिका डॉक्टर विद्या सुर्वे बोरसे या उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा प्रमुख उपस्थितीमध्ये या संमेलनाचा समारोप होणार आहे. या समारोपाच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबईचे सदस्य श्री विनोदजी कुलकर्णी सातारा आणि श्री श्रीपाद अपरिचित नागपूर हे दोन सदस्य उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर समर्थ शैक्षणिक संकुलाचे प्रमुख वल्लभ शेळके, विशाल जुन्नर शैक्षणिक संकुलाचे अंकुश सोनवणे, जनमंगल संस्थेचे परिवाराचे संस्थापक अनंतराव चौगुले, जैन शैक्षणिक संकुलाचे विजयजी गुंजाळ, गजानन शिक्षण संस्थे संकुलाचे वैभवजी तांबे आणि शिवाजी मराठा शिक्षण संस्थेचे सुनील ढोबळे हे समारोपाच्या सत्रामध्ये उपस्थित राहणार आहेत. दुसरं, बालसाहित्याच्या अंगानं जर आपल्याला जर बोलायचं ठरलं तर ज्येष्ठ बालसाहित्यिक कविवर्य शिक्षणतज्ज्ञ आणि कविवर्य ग पाटील हे घराणं मूळचं मंचरचं, पण गह पाटलांचा जन्म आपल्या पिंपळवंडीत झालेला आहे, म्हणून आपण ह्या बाल साहित्य संमेलनाच्या परिसराला गह पाटील साहित्यनगरी असं नाव दिलेलं आहे. स्वर्गीय अलकामाई भीमाजी सोनवणे सभागृहामध्ये दोन आपण प्रवेशद्वारं केलेली आहेत. त्या प्रवेशद्वारांना उ मूळचे ओतूरचे आणि मुंबई आणि पुण्यामध्ये स्थायिक झालेले ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक शंकर वैद्य आणि डॉक्टर अनिल अवचट या प्रवेशद्वाराला आपण त्यांची नाव देतो आणि त्या निमित्तानं त्या दोन्ही ज्येष्ठ साहित्यिकांचे आपण या निमित्तानं स्मरण करतो.
आता ह्या सगळ्या साहित्य संमेलनामध्ये जे जे कोण पाहुणे मंडळी येणार आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही सांगितलं, मात्र एक उत्कृष्ट मोठं नाव बाल साहित्यातलं आणि एक ज्येष्ठ बाल साहित्यकार म्हणून आम्ही सगळी मंडळी तुमच्याकडे पाहतोय. तुम्ही काय नेमकं ह्या बाल साहित्यातून नवीन देताय, काय नवीन आम्हाला या बाल साहित्य संमेलनातून तुमच्या माध्यमातून मिळणार आहे का?
नाही, खरं तर मी निमंत्रिकां निमंत्रितांपैकी एक आहे, त्यामुळं मी जो काही पुढे आलेलो आहे तो पुस्तक रूपानं आपल्या सगळ्यांना कळालेलाच आहे. आणि परत नवीनही माझं चला अंतराळी जाऊ हे कविता संग्रह आलेला आहे. याच्यामध्ये संपूर्ण अवकाशातल्या अंतराळातल्या कविता आहेत. हे एक नव्याने आपल्या पुढं येईल. पण प्रामुख्यानं मीच एक संयोजकांपैकी एक असल्यामुळं मला इथे कोणत्याही प्रकारची तशी मी संधी घेऊ इच्छित नाही आणि ती शिष्टाचाराला धरून असणार नाही.
बरं, खरं तर आपल्या तालुक्यामध्ये अनेक, जसं आपण याच्यामध्ये लहान मुलांच्या कवितांचं देखील, मुलांनी लिहिलेल्या कविता, बाल साहित्यिक आपण त्याला म्हणूया, खूप आहेत आपल्याकडे आणि बरेचसे अजून पडद्याच्या पाठीमागे लाजतात बुजतात.
हो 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 हो
म्हणजे माझ्यासारख्या लिहिणारा माणूस सुद्धा समोर यायला बावीस वर्ष, वयाचं बावीसावं तेविसावं वर्ष आलं तेव्हा मला असं वाटलं की मी ऐकू कुणाला तरी, अशी खरं तर परिस्थिती आहे.
हो हो.
त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आता पुढे येण्याची गरज आहे, त्यांना तुम्ही काय आमंत्रण द्याल या निमित्ताने?
या निमित्तानं स्थानिक जी बालकुमार साहित्य संस्थेची जी स्थानिक शाखा आहे भोसरीची आणि <clears throat> इथली संदीपजी वाघोले, दीपकजी सोनवणे आहेत, अण्णासाहेब मटाले, बाबासाहेब जाधव, संतोष जेडगुले वगैरे ही सगळी मंडळी आणि आप आम्ही तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी कविता लेखनाचा, कथा लेखनाचा, कदाचित एकांकिका लेखनाचे असे वर्कशॉप घेणार आहोत भविष्यामध्ये. आणि त्यांचे उपजत जे काव्यात्मक जे गुण आहेत किंवा साहित्यात्मक जे गुण आहेत त्यांना पुढं आणण्याचा प्रयत्न करणार. आता तुम्हाला तर कल्पना आहे का गेली बत्तीस वर्ष आपण शिवांजली साहित्यपीठाच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन साहित्यिकांना आपण व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि तशाच पद्धतीनं आता इथून पुढे या बालकुमार साहित्य संस्थाचे शाखा आणि शिवांजली परिवार, महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थानिक शाखा हे एकमेकांच्या हातात हात घालून बालकांसाठी निश्चित चांगल्या प्रकारे तालुक्यामध्ये काम करू. आणि पालकांसाठी जर सांगायचं असेल तर पालकांनीच खरं त्यांच्यातले गुण ओळखले पाहिजेत, कारण शिक्षकांपेक्षा पालकांच्या ताब्यात मुलंही जास्त असतात, त्यांचा कल त्यांच्या लक्षात येतो. तर सारखं अभ्यासाचं बोजा त्यांच्यावर लादण्यापेक्षा त्यांच्यातल्या सुप्त गुणांना पालकांनी खरं तर एक मार्ग मोकळा करून दिला पाहिजे. आणि साहित्यिक जर अंग तशा प्रकारचं कलात्मक मुलांमध्ये अंग असेल तर त्या पालकांच्या पाल्यांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी किंवा त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी माझ्यासह सर्व संस्था ह्या एक हात या निमित्तानं पुढं करत आहे.
नक्कीच. फक्त एक शेवटचा प्रश्न, आपल्या शिवांजलीचं जे साहित्य संमेलन आपण दरवर्षी भरवत असतो त्याची यंदाची तारीख काही डिक्लेअर झाली आहे का?
हो हो ती साधारणतः सत्तावीस फेब्रुवारीला तर मराठी भाषा दिन असतो. त्या दिवशी आपण गेले वीस वीस बावीस वर्ष नाणेघाटात जातो, मराठीच्या आद्यशिलालेखाचं पूजन करतो का ज्या आद्यशिलालेखामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या सत्तावीस फेब्रुवारीला तिथे जाऊन ते शिलालेखाचं पूजन करू. अधिक तालुक्यातील महाविद्यालयांनाही विनंती करू का तुम्ही तुमचे विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित ठेवा. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च या दोन दिवसामध्ये या ठिकाणी आपण शिवांजली बत्तीसावा शिवांजली साहित्य महोत्सव आपण साजरा करणार आहोत.
या साहित्य संमेलनाला शाळेचे विद्यार्थी तर येणारच आहेत आजूबाजूचे, तुम्ही जसं सांगितलं तसं सर्वसामान्य आपली जी मंडळी आहेत, नागरिक, त्यांनाही त्याला प्रवेश त्या ठिकाणी आहे.
हो, मी जाहीरपणे या निमित्त आवाहन करतो पालकांना, नागरिकांना आणि शिक्षकांनाही का ज्यांना ज्यांना श्रोते म्हणून या संमेलनाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या पालकांना, पाल्यांना, त्यांनी विद्यार्थ्यांना किंवा आपण स्वतः शिक्षकांनी येऊन या संमेलनाचा निश्चित आनंद घ्यावा, श्रवण करावं आणि अधिक आपल्या पाल्याला किंवा आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या बाबतीत सजग करण्याची संधी घ्यावी अशी मी त्यांना या निमित्तानं आवाहन करतो, असे आवाहन करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.